करा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं एकदा आम्हाला.
औदुंबर बाबुराव शिंदे, sangola.
गाव कुठलं? तुम्ही म्हणजे जुन्या ट्रॅक्टरमध्ये डील करता, शोरूम नाथबाबा मोटर्स आपले प्रसिद्ध आहे.
हां, नाथबाबा मोटर्स म्हणून. हां हां.
आपल्या चॅनलवर यांचा पहिला एक व्हिडिओ आहे, भरपूर गाजलेला व्हिडिओ आहे, महाराष्ट्रामध्ये चांगले प्रसिद्ध.
स्टॉक जरा कमी झाला आहे, स्टॉक भरपूर असतोय.
सध्या स्टॉक जरा कमी झाला, कमी म्हणजे ह्यांच्यासाठी कमी आहे, आपल्यासाठी भरपूर आहे.
50 भर आहेत आता.
50 एक स्टॉक झालेला आहे. तर आपण बघूया आता. दादा, हिचं काय सांगताय मॉडेल कुठलं काय?
ही 2012चं आहे.
2012चं मॉडेल.
हां, कंडिशन बटन टायर आहे 40%.
बरं,
हे जे 1.90 सांगायचं, कमी जास्त करून द्यायचं. बगबान मॉडेल आहे, फुल कंडिशन ट्रॅक्टर आहे.
फुल कंडिशनमध्ये आहे.
हां, टायर वगैरे.
होय, बरं बरं बरं. हे म्हणजे या की इकडं हे कायसाठी यूज केलं जातं असं, म्हणजे सध्या आतलं गार्डन कामासाठी वगैरे का?
हा, किरकोळ कामासाठी बारका लहान ट्रॅक्टर आहे ना, 30 HP मध्ये येतो, सगळं चालतो हे ट्रॅक्टर.
ऊसात बिसात पण चालणार? होय, कंपनीचं आहे सगळं याला.
आणि कंपनी फिटिंग ट्रॅक्टर आहे पूर्ण, कंपनी फिटिंग पूर्ण पार्ट कंपनीचं आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. ह्याची काय सांगितलं किंमत?
ही 1.90 सांगायचं, कमी जास्त थोडंफार करून द्यायचं.
त्यात बी ॲडजस्ट करून दिलं जाईल.
1,60,000 लोन केलं जाईल याच्यावर.
होय, मॉडेल कितीचं?
2012चं.
2012चं. फायनान्स सुविधा बी आपल्याकडे
होय, 1.5 लाखापर्यंत लोन होऊ शकते सहज.
1.5 लाख लोन होते. आणि लोनला आपल्या महाराष्ट्रातलाच पाहिजे का तुमच्या जिल्ह्यातलं पाहिजे?
महाराष्ट्राचा कुठला बी असू द्या, काही अडचण नाही.
होय, बरं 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 बरं, ठीक आहे. ह्या सोनालिकाचं काय सांगताय?
सोनालिका 2019चं मॉडेल आहे.
2019चं सोनालिका.
हां, टायर बिअर बटन आहेत पाठीमागचे.
हां हां, टायर कंडिशन चांगलं आहे.
हो, टायर कंडिशन आहे. हे जर 2.90 सांगायचं, थोडंफार कमी करायचं.
बरं बरं बरं.
2.5 लाख रुपये लोन होते ह्याच्यावर.
मॉडेल कितीचं?
हे 2019चं आहे.
19चं मॉडेल. सगळं चालू कंडिशनमध्ये, काही सुद्धा अडचण नाही.
हां, बटन टायर टाकले पाठीमाग, 100% बटन आहेत.
होय, जर समजा एखाद्याला वाटत असेल त्यांनी मिस्त्री वगैरे आणून दाखवून पण त्यांची इच्छा आहे, आपल्याला काय त्याच्यापाशी देणं घेणं नाही.
हो, चेक करून घेऊ शकता, काय अडचण नाही. हो हो, चेक करून घेऊ शकता.
आता ह्याच्यामध्ये या टाफीमध्ये
ही 2018चं आहे.
हे 2018ची टाफी आहे.
हां,
बरोबर. ही किती HP मध्ये येतं?
ही 30 HP मध्ये 2 व्हील येतो.
30 HP मध्ये.
कंपनीचे टायर आहेत 80%.
कंपनी टायर 80%मध्ये आहे.
कंपनी ओरिजिनल टायर आहे,
बरं बरं बरं, ओरिजिनल टायर आहे. ह्याची काय किंमत पडेल?
कंपनी पूर्ण फिटिंग आहे. ही 3 लाख रुपयाला बसेल.
3 लाख रुपये.
हां,
टायर 50% खाली मागली, 80% टायर कंपनीचा टायर आहे, सगळं कंपनीचं आहे.
नाही नाही नाही, 80% टायर कंपनीचं आहे, कंपनीचं. हो, कंपनीचं.
बरं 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 बरं.
तर फक्त 400 तास चालला आहे ट्रॅक्टर.
होय, म्हणजे नवीनमध्येच आहे.
हां, 400 तास चालला आहे.
ऑर्चिड प्लस.
हां,
हां, बरोबर.
ही ऑइल ब्रेक पॉवर स्टेअरिंग येतो. 2023 एंड आहे.
ही ऑइल ब्रेक पॉवर स्टेअरिंगमध्ये येतो.
हां, 2023चं एंड आहे पूर्ण.
2023चा एंड. हां, हो, ह्याचे बरं बरं.
हां, पूर्ण 23चा 12वा महिना काहीतरी आहे. याच्यावर 4 लाख रुपये लोन होते, 4.30ला फायनल द्यायचा.
हां, नवीन खटाचे टायर बिअर सगळं कंपनी.
हां, 90% कंपनीचं टायर.
होय, अरे एक नंबरमध्ये आहे. तर
फुल कुठं काय असं डाग क्रॅश दुकान पडलेलं नाही अजून.
कॅश सुद्धा नाही ना काय?
फुल कंडिशन.
हां, हे स्वराज 744 लय डिमांड ट्रॅक्टर असतो ह्यो.
ही हा, याला मार्केट फुल आहे. AP model बंद झालं आहे ना.
हां, AP. हां,
ही 2017-18चं आहे.
17-18चं.
हे 4.70 सांगायचं, कमी जास्त करून द्यायचं. 4 लाख रुपये लोन होते बँकेचं, बँक लोन करून दिलं जाईल.
बरं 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 बरं. 4.70 सांगतोय आपण किंमत.
हां, थोडंफार कमी जास्त काहीतरी होईल ॲडजस्टमध्ये.
ह्या ज्या किमती आपण सांगतो याच्यात काय घाबरा जोगं नाही, थोडक्यात ॲडजस्ट करून देणार आहे.
काय नाही काय, थोडंफार 2,500 रुपयाचा फरक इकडे तिकडे राहील.
होय, देताना तुम्ही ॲडजस्ट करणार आहे थोडंफार, लय बी काय म्हणजे हां, पण थोडंफार आपलं मान सन्मान ठेवला जाईल.
हां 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 हां, थोडंफार होईल, असं काय लय फरक पडणार नाही, थोडाफार फरक पडेल. हो हो, थोडासा नाही तर 4.5 लाख 10 पत्र लोन होईल, सिबिल चांगला असलं तरी.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. होय, पुढली टायर बदलायला लागतील होय का?
हां, पुढचे टायर कमी आहे, टायर चारही बी जरा कमी आहेत,
मागली आहे इथं. हां, 50% टायर आहे का तो मागला?
पाठीमागचं 40% टायर आहे.
40%.
बरोबर. आता मोठ्यामध्ये मोठी सिरीजमध्ये ह्या साईडचं.
हे 2000, याचं टप बंपर वगैरे सगळं नवीन आहे, टायर आहेत 70%.
हां हां.
9 57 HP मध्ये येतो ट्रॅक्टर ही.
अर्जुन 60 57 HP म्हणायचं का?
57 HP 9 येतो 9 मध्ये.
605. बरोबर. मॉडेल किती ते?
हे 2018चं मॉडेल आहे.
18चं मॉडेल.
हां, ह्याचं 5.5 सांगायचं, थोडंफार कमी जास्त करून देऊ.
बरं बरोबर. हां, 5.5 सांगायचं, थोडंफार ॲडजस्ट करून तुम्हाला देईल.
हां, 17 18चं काय जरा.
ह्याला पण डिमांड जास्त आहे 605ला, मजबूत अशी ट्रॅक्टर ना.
हां, आहे थोडं डिमांड आहे त्याला. हो, आणि बंद झालं आहे ना 57 HP tractor.
हे पण झालं होय.
हो, बंद झालं आहे.
आता हे कुठलं ह्याच्यामध्ये
हे 2022 एंड आहे.
555, 2022 end.
555 आहे DA. हां,
बरोबर आहे. ह्याची काय सांगताय?
ह्याचं 7.10 सांगायचं, कमी जास्त करून देऊ.
7-10 म्हणजे नवीन असल्यामुळे जरा 22च हो.
कंपनी टायर आहेत. हा 22 मॉडल आहे, 22 एंड आहे.
आणि ही 18चं, हां, म्हणजे 2-3 वर्षाचा इथंच फरक, 4 वर्षाचा फरक होतोय, पण किमतीत पण तसा फरक होणार आहे.
ही 18चं आहे, 9 आहे. कमी फरक आहे भरपूर फरक.
बरोबर. ह्याच्यावर फायनान्स बिनान्स सगळं होतंय.
ह्याच्यावर 7 लाख रुपये फायनान्स होते, बँकेच लोन होते 7 लाख रुपये.
7 लाख फायनान्स होतं. होय बरं. बँकेचं म्हणलं तरी ह्याला घ्या, ह्या ट्रॅक्टरला.
हां, बँक होते, फायनान्स बी होते.
ह्याचं काय सांगताय?
हे 2011चं आहे.
हां,
तर 4 लाख सांगायचं, कमी जास्त करून द्यायचं.
11 म्हणजे ह्याला 11 लोन नसतंय,
होते 2.5 लाख रुपये TVS finance किंवा कोटक बँकेच होते किंवा कोटक बँकेच होते.
TVS finance होतंय का? बरोबर बरोबर. किती होतं फायनान्सचं?
हे 2.40 2.5 लाखाबद्दल होते याला.
होईल. आणि किंमत काय सांगली आपण? 4.
4 कमी जास्त करून द्यायचं.
4मध्ये पण कमी जास्त होणार आहे.
टप बंपर नवीन टाकलंय.
होय बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे काय होतंय किमती आता तुम्हाला बी परवडायचो का आणि पुढली माणसं बी अशी भिवून आहे, म्हणजे थोडंफार.
हा, थोडंफार कमी जास्त ॲडजस्ट केलं पाहिजे, सन्मान राखला पाहिजे ना.
हां, म्हणजे कसं होतंय, कमेंटमध्ये माणसं विचारतात की आम्हाला थोडक्यातली ॲडजस्ट करणारं ट्रॅक्टर दाखवा.
हां हां
तर मी म्हणलं तुम्हाला दाखवतो, सांगोल्यामध्ये आहे ट्रॅक्टर, तुम्हाला त्या मानानं कमी जास्त करून मिळणार आहे.
हां, मौद रोडला कमी जास्त करून दे, लोन बिन सगळं करून दिलं जाते त्यात.
नाथबाबा मोटर्समध्ये कधी बी आला तरी जमून जाते. आता ही स्वराज्य होय, एक्सचेंज बी करताय.
आणि जुन्यावर जुना एक्सचेंज बी केला जातोय. होय, जुन्यावर जुना एक्सचेंज बी करू शकतो आपण.
बरं बरं बरं. FA मध्ये कसं काय?
AP 2021 आहे मॅन्युफॅक्चर याचं.
21चं. बरं.
याचं 5.70 सांगायचं, थोडंफार कमी करून 5.5 लाख रुपये लोन करून गेले.
हां, 5-7. होय
5.5 लाख लोन होते याच्यावर बँकेचं, फायनान्स बी होते.
बरं बरं बरं. तर फायनान्स किती पर्सेंट चालतो? फायनान्सला पर्सेंटेज काय असतं?
12 12.
इंटरेस्ट 12% होय. बरं. आणि डॉक्युमेंटमध्ये काय जर काय सिव्हिल चांगलं पाहिजे.
सिव्हिल वगैरे चांगलं लागतंय. 2-2.5 एकर जमीन असावं, नाही तर KYC होते, पण KYCला कमी होते फंडिंग.
KYC म्हणजे काय?
KYC म्हणजे जे उतारा नसेल जमीन तसं.
उतार नसेल तर त्या म्हणजे वाहनावर डायरेक्ट आले ते आधार कार्ड पॅन कार्ड.
हां हां, डायरेक्ट वाहनावर, आधार कार्ड, पॅन कार्डावर.
बरोबर बरोबर बरं. चालेल. पुढं 744
ही 2018.
18चं मॉडेल.
हां,
हां हां. टायर कंडिशन आहे,
टायर पुढचे आहेत, पाठीमागचे रिमोट करावं लागते.
पाठीमागचे रिमोट करायला लागतील. मॉडेल कितीचं?
ही 2018.
18. काय किंमत सांगितली याची?
पेपर वगैरे सगळं क्लिअर आहेत. AP model आहे.
हां,
हे 4.80 सांगायचं, थोडंफार कमी जास्त करून द्यायचं.
त्यात बी थोडं ॲडजस्ट करून दिलं जाईल जेवढं आपण किंमत सांगतो आपण.
होतं होतं. ह्याच्यावर 4.5 लाख, 4.30 लोन बी होतं ह्याच्यावर.
4.30 लोन बी होणार आहे.
हो, लोन करून देतो. 40-50 हजार भरलं तरी चालेल.
40-50 भरलं तरी चालते.
हां,
आणि आता जेवढं आपण ट्रॅक्टर एखाद्याने समजा लाखभर रुपये आणलं भराय तरी तुम्ही त्याला एका दिवसात देणार आहे, 2-3 दिवसात काम करून देणार ट्रॅक्टरचं काय
हो, भरू शकतो त्यांच्या हिशोबाने. त्यांना काही लोन किती करू शकतो त्यांच्या हिशोबाने. हो, 4 दिवसात तुम्हाला जे डॉक्युमेंट दिल्यापासून तिसरी दिवशी ट्रॅक्टर देऊ शकतो तुम्हाला.
देऊ शकताय.
होय.
बरं बरं. ह्याचं काय सांगताय?
ही 2000 13च आहे, मॅन्युफॅक्चर 13 आहे.
13चं.
ही जरा कंडिशन जरा थोडी टायरवर कमी आहे.
बिग कंडिशनमध्ये. हां,
हां, 4 लाख सांगायचं, थोडं कमी करून द्यायचं थोडं.
त्यात बी कमी होणार आहे. बरं, फायनान्स सुविधा किती ह्याच्यापासून चालू असते मॉडेलपासून?
ही काय 7 बसणं आहे, 2007 बसणं पुढं बी आहे.
7पासून असते का? बरं बरं बरं.
फायनान्सला 2012 बसणं पुढं आहे.
होय, आता हे पुढचं आहे का पुढच्या ह्याच्यातली
ती जुन्या लॉटमधलं आहे, ते कमी रेटमधलं बघा चालत असलं तर कमी रेटमधले आहे.
जुन्या लॅट? होय. तर मित्रांनो आपण जरा कमी रेटमध्ये पण बघू वाहनं, त्यातले काय होतं इकडं. हां, हे कितीचं मॉडेल काय?
हां, कमी रेटमधलं बी आहेत ना. ही पुढची आहे, पाठीमागं रांगर आहे, इंजन मिंजन कामं सगळी फुल केली ती.
हां हां
ही फायनल बसल, फायनल किंमत बघा ह्या ट्रॅक्टरची, ही 2,60,000 रुपयाला बसेल.
हां, फायनल. हां,
त्यातनं बी काय तर एक 10-5 हजार रुपये काहीतरी कमी करू, थोडंफार, लई नाही होणार.
फायनलच आपलं, त्यात बी ॲडजस्ट करणार आहे थोडं. बरोबर बरोबर, ठीक आहे. कुणाला जर लागणार असेल तर जरूर संपर्क करावा ना.
हां देतो. हां, 2002चं मॉडेल आहे, 60 HP मध्ये येतो.
हां
ही फळी आहे, पाठीमागं रांगर आहे ह्याला, आणि हे पॉवर ट्रॅक आहे, 44-55 मध्ये येतो.
हां हां,
हा, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये.
44-55मध्ये. हो, हे जे काय सांगितले?
हे जे 2010चं मॉडेल आहे, 2.70ला फायनल द्यायचं आहे.
हां, 2.70ला फायनल द्यायचं आहे.
हां,
ही पुढची त्याच रेटमधली ही.
ही तेच रेटमध्ये आहे ती. ही आहे 2007चा पॉवर स्टेरिंगचा कमी रेटमधला, हे बसेल तुम्हाला फायनल 1.90ला.
हां, 1.90. आणि बालवान.
भगवान आहे, भगवान चांगल्या कंडिशनमध्ये जरा, 2016चा आहे, 2,20,000 रुपयाला फायनल द्यायचा.
हां हां हां, होय, बरोबर.
16चं मॉडेल आहे, टायर वगैरे सगळे नवीन आहेत.
टायर वगैरे नवीन आहे, म्हणजे तुम्ही लो बजेटवाल्यांना पण माल ठेवला आहे.
लो बजेटवाले जे जे कमीत कमी कमीत कमी घेऊ शकतात ना, कमीत कमी 2-2.5 लाख आतलं ट्रॅक्टर आहेत.
हां हां, बरोबर बरोबर, त्याला पण देणार
इकडे बी आहेत तुम्हाला ट्रॅक्टर.
आणि चालू पण आणणार, ह्याला काय अडचण नाही येणार.
हो, काय नाही अडचण, खडा चालू कंडिशन ट्रॅक्टर आहेत, चालू करून कंडिशन आहेत.
स्टार्टर मारून आपलं चालू करून दाखवून, होय, चालूच घेऊन जायचं. हे हो आपला 45
ही 50-55मध्ये येतोय.
50-55. हां
ही फायनल बसेल 2014चा ट्रॅक्टर आहे, फळी ट्रॅक्टर रांगर आहे, सगळे कंडिशनमध्ये आहेत.
हां हां,
ट्रॅक्टर 4,30,000 रुपयाला बसेल फायनल, ह्यात काही कमी होणार नाही.
4,30,000 फायनल. मॉडेल कितीचं?
ही 2014चा आहे.
14चं मॉडेल.
ही बी अशोक लेलंड गाडी बी आहे कमी रेटमधली, 2013ची गाडी ह्या कंडिशनला 1.60ला द्यायची गाडी.
अशोक लेलँड बी आहे का विक्रीला? बरं बरं बरं. हां, 1.60ला द्यायची आपली.
हा या कंडिशनमध्ये चालू म्हणजे जरा किरकोळ कामं करावं लागते, गाडी उभा आहे जरा, मग थोडी किरकोळ कामं करावं लागते, पासिंग इन्शुरन्स करावं लागते.
हां, आता चालू कंडिशनमध्ये आहे. किरकोळ उभी ठेवल्यामुळे वाईज काय करावं लागेल. किंवा नवीनमध्ये 555.
हां, हे बघा, हे कंडिशन ट्रॅक्टर आहे, दाखवा जरा ट्रॅक्टर जरा,
हां हां, ट्रॅक्टर दाखवा जरा नीट. हां,
ही दाखवा. ही बंद झालेला ट्रॅक्टर आहे, 52 HP मध्ये येतो ट्रॅक्टर.
52 HPमध्ये बंद, मॉडेल बंद आहे म्हणजे.
हा बंद आहे ट्रॅक्टर, सध्या कंपनीने बंद केलेला ट्रॅक्टर आहे, त्याला भरपूर मागणी आहे ट्रॅक्टरला आणि फुल कंडिशन ट्रॅक्टर आहे ही.
हां हां हां, बरं. हां,
ही 2019 आहे मॉडेल.
19चं मॉडेल आहे. हां, बरं.
हां, 5 लाख रुपये लोन होतं आहे, 6 लाख रुपये द्यायचा ट्रॅक्टर फायनल, 6,20,000 रुपये द्यायचा.
6,20,000. मॉडेल किती म्हणला?
2019.
19. मी नवीनच म्हणायचं याला काय.
हां, पण कंडिशन ट्रॅक्टर आहे, फुल कंडिशन ट्रॅक्टर आहे.
आणि कंडिशन बरोबर बरोबर. चालते चालते. त्या तो पलीकडे बारक्यामध्ये आहे का तो काय लावला आपला सर्व?
PST आहे ती दाखवतो.
होय, बरं बरं बरं.
तिकडे बी आहेत दोघं सोडले काही जाऊ
होय, ही लाईन बरोबर. इकडं सोनालिकामध्ये दाखवूया आपण.
दाखवा नुसतं, ही दाखवा परत.
सोनालिका ना, ही कुठलं मॉडेल? DI 47
ही 47 RX 47 येते.
RX 47 होय.
हां, टायर वगैरे कंडिशन आहे.
हां,
हे 3.5 सांगायचं, कमी जास्त करून द्यायचं.
ही 47 म्हणजे कितीचं HP येतं?
2015चा मॉडेल, 47 HP येतो.
47 HP येतं का? हां, 15चं.
हां, आणि 15चं मॉडेल आहे. हे 270 280 लोन होते ह्याच्यावर.
बरं, आणि किंमत
किंवा 3.5 सांगायचं, थोडंफार कमी होतील, थोडंफार कमी होतील.
त्यात बी होतं आहे कमी. DI 60
DS 60 B 2014.
14चं किती HP येणार आहे?
3.10मध्ये, 3.10ला मध्ये फायनल ह्याचा रेट, ह्यात काय कमी होऊ शकत नाही.
55 310 ये होय. किती HP ती?
60 HP येतोय. ही बंद झाला ट्रॅक्टर DI मधला.
60 HP. हे बी बंद झाला.
ही 47 आहे.
बरं बरं बरं. हे 47,
3.20 सांगायचं, थोडंफार काही तर कमी जास्त करून देऊ ही.
त्यात बी थोडंफार कमी जास्त करून देणार आहे.
हां, ह्यात कमी जास्त. हां, ती कमी पैशाचं पाहिजे, लो बजेटचं बी पाहिजे असलं 605 तर बी आहे, का लो बजेटला बी गिराईक भरपूर असते.
हो, या बरं इकडं लो बजेटचं मग म्हणजे लो बजेटमध्ये यांना चालू होणार, तुम्ही फक्त येऊन चालू कंडिशन.
कंडिशन चालू कंडिशन ट्रॅक्टर लो म्हणजे असं कसं आहे, ज्या म्हणजे असं 10 वर्ष पुढलं असल्यामुळे रेट कमी राहतोय.
हां, रेट कमी राहते. हां
तसं ते नवीन ट्रॅक्टरला ऐकत नाही ट्रॅक्टर चालू नाही.
हां हां,
HP 60मध्ये येतात ना, 60 HP पण झाले ट्रॅक्टर पूर्ण आता.
बरं बरं बरं. ह्याची काय सांगता?
हे 2002चं आहे.
2002.
हां, ही 1.70ला देऊ फायनल.
हां, 1.70ला, एक रुपये कमी होणार नाही याच्यात.
फायनल ह्यात एक रुपयाही कमी होणार नाही. हां हां, ही 2011चा, ही 4 लाख रुपये द्यायचा फळी ट्रॅक्टर.
हां, पुढचा येऊ 11चा, ह्याच्यामध्ये 4 लाख. ते मधलं ही कुठला 575.
ही 575 एकदम कमी लो बजेटचा ट्रॅक्टर 80,000 रुपयाला चालू कंडिशन.
हां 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 हां,
ही 2011चा ड्युएल कलर्समध्ये येतोय.
बरं,
ही फायनल बसेल 3 लाख रुपयाला.
3 लाख रुपयाला ॲडजस्टमेंट मान सन्मान ठेवला जाईल.
ह्यात बी काय तर थोडंफार करू. हां, ही 555 11चा 3.5 लाख रुपये.
हां, 3.5. ह्यांच्यावर बी लोन आहे का?
होते होते लोन करून दिलं जाईल.
ह्यांच्यावर बी लोन करून दिलं जाईल, कुठली अडचण नाही.
कुठलाही घ्या लोन होते, काही अडचण नाही. 7पासून पुढच्या ट्रॅक्टरला
60पासून पुढं लोन तुम्ही करून देतायच.
हो देतो देतो करून देतो. कुठेही असू द्या, ऑल महाराष्ट्रात करून देतो.
चालतंय.
इकडे दाखवू जरा.
आता एक मधली लाईन राहिली, या इकडं पाठीमागं मधली लाईन ही राहिली ना मधली आपली. या कोपऱ्यात महिंद्रा का युवराज.
ही लो बजेटचं आहे, ही लो बजेटचं आहे.
हां,
ही कमी जर पाहिजे असेल तर लो बजेटचं कोणाला पाहिजे असेल ही 1,05,000 रुपयाला, 12चं मॉडेल.
त्याचं काय सांगताय? 1,05,000. कितीचं मॉडेल आहे? 12चं मॉडेल. टायर जमते माहिती होऊन जायला ॲडजस्ट.
ही 11चा भगवान लो बजेटचा 1,30,000 रुपयाला.
याचं काय? 1,30,000.
ही फोर्स 2014चा ही 1.70ला.
हां, 1.70, 14चं मॉडेल आहे, 1.70.
14चं मॉडेल, 1.5 लाख रुपये लोन होत होते.
होय. आणि हां,
फायनल रेट बघा, ह्यात काय कमी होऊ शकत नाही ट्रॅक्टरमध्ये.
आणि स्वराज ऑर्चिड
स्वराज 2019 आहे.
19.
हां, हे संग पूर्ण सट बी आहे.
हां हां
टोटल सट पाहिजे असलं तर 4.5 सांगायचं, काहीतरी इकडे तिकडे करू.
हां, सटामध्ये काय येतं?
सगळे आहेत पूर्ण आहे, रोटर आहे, परत पेरणी यंत्र आहे, बरीचशी अवजार आहे, 4-5 अवजार आहेत आहेत आहेत.
4-5 अवजार आहेत ह्याच्यावर.
हां, 4.5 फायनलच ह्याचं.
आणखी सांगतोय आपण 4.5 होईल. कितीचं मॉडेल मला? 18 19चं मॉडेल होईल.
19 आहे. टायर पुढचे बटन आहेत.
पुढचे बटन मागले मागले किती?
30%, 30%.
30% ना?
काय काय?
हो. आणि ह्याच्यामध्ये महिंद्रा 14चा.
ही 2014 आहे.
हां,
ही DI मध्ये सरपंचमध्ये येतोय.
हां हां.
ह्याचं 3.70 सांगायचं, थोडंफार कमी जास्त होते. 3 लाख रुपये ह्याच्यावर लोन होतं.
हे 3 लाख लोन होईल.
हां.
आणि 70 आपण सांगतो वर आणखी 3.70.
हां,
होय, म्हणजे एखाद्याने 70 भरलं तरी डॉक्युमेंट असलं की जमून जातं आहे.
चालते, काय अडचण नाही. हो, डॉक्युमेंट सिव्हिल चांगलं पाहिजे.
होय, तुमचा एकदा नंबर सांगा आता एकदा फायनल इकडं बघून.
9975 351792 8698 148713.
हां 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 हां.
त्या मागं 11 दाबलं तरी लागतोय.
व्हॉट्सअप केलं तरी जमतंय, कॉल केला तरी जमतंय, सगळं जागेवर.
ह्या सगळं सगळं चालतं. लोन बिन सगळं तुम्हाला करून डॉक्युमेंट दिल्यापासून दुसरं तिसरं क्लिअर, सिव्हिल क्लिअर पाहिजे.
फक्त तुमचे डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे, सिव्हिल क्लिअर पाहिजे. जमीन असली तर अतिशय उत्तम.
आता सगळ्या स्टॉक कमी आहे सध्या.
हां,
स्टॉक येईल पुढच्या आठवड्यात, भरपूर ट्रॅक्टर येणार आहे.
बरोबर. पुढच्या आठवड्यात अजून आपली खरेदी झालेली आहे, येणार आहे बाहेर.
हा, झालेले आहे, पण आणले नाही राहिले.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
आता स्टॉक पूर्ण कमी झाला.
हा.